आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं भरभरून स्वागत आहे.
मंडळी, इकडे आणलेलं आहे बकऱ्याचं मटण. जवळजवळ हे 0.75 किलो मटण आहे आणि आज आपल्याला या मटणाचं मी तुम्हाला सुखं दाखवेन आणि पुढे बघा तुम्ही, मी तुम्हाला काय दाखवणार आहे. तर पहिला आपण मटण फोडणी घालूया. तर मटण स्वच्छ कापून हे धुतलेलं आहे आणि इकडे बघा, इकडे मी कोथिंबिरीचे देठ, जिरे, आलं, लसूण याचं एक वाटण केलेलं आहे बघा अजून, आणि हिरवी मिरची घातलेली आहे. अजिबात पाणी घातलेलं नाही, पाणी न घालता इकडे मी हे वाटण बनवलेलं आहे. आणि आपलं जे मटणाचं कांदा, खोबरा, लसूण, आलं ह्याचं एक वाटण बनवलेलं आहे. तर मटण हे आता इकडे स्वच्छ धुतलेलं आहे आणि इकडे आता गॅसवरती मी भांडंसुद्धा ठेवलेलं आहे. चला आपण मटणाची तयारी. मंडळी, गॅसवरती आपण काय केले, ही लंगडी जी आहे ना, ही बघा मी आता हल्लीच घेतलेली आहे आणि आता मी गॅसवरती गरम करत ठेवलेलं आहे. तर आपण काय करूया, तेल घालूया, कारण आपल्याला मटणाला फोडणी घालायचं आहे. जवळजवळ 3 चमचे होईल एवढं मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं आपलं गरम होऊ दे, मग आपण पुढचं बघूया. तेल बघा हलका हलका तापलेलं आहे. तर आपण काय करूया, याच्यामध्ये पहिला कांदा घालूया. थोडासा हिंग, आपल्याला हलकं हलकं गुलाबी कलरवरती कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, आलं, जिरे, लसूण याचं हे जे वाटण आहे हे बघा 1.5 चमचा आपल्याला घालायचंय. याच्यामध्ये कोथिंबीरीचे देठ आहेत, पुदिन्याचे देठ आहेत, शिवाय पुदिना पण आहे, जिरे घातलेले आहेत, आलं, लसूण असं याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि बघा घातल्या घातल्या याचा अरोमा एवढा सुंदर सुटलाय ना, खूप सुंदर. आता याच्यामध्ये जिरा पावडर आपण 1 चमचा घालूया.
आणि धणा पावडर आपल्याला 1 चमचा घालायचा आहे. तर बघा कांदा सुद्धा आपला चांगला भाजलेला आहे आणि जे मसाले आहेत ना तर ते सुद्धा चांगले परतलेले आहेत. अर्धा चमचा आपण हळद घालूया. आणि आत्ता आपल्याला इकडे बकऱ्याचं मटण जे आहे तर ते घालायचंय. तर मटण आता आपण इकडे घातलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातले. आता आपल्याला नंतर मीठ नाही घालायचं. ते छान आता आपण काय करूया, परतून घेऊया. आता या मटणाला ना आमचं मिठाचं पाणी सुटेल. जोपर्यंत मिठाचं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता याच्यावरती काय करूया आपण, एक ताट झाकूया आणि याच्यावरती आता आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम करत मटणामध्ये ओतण्यासाठी. ताटातलं पाणी बघा कसं गरम झालेलं आहे. आता आपण काय करूया बघा, मटणामध्ये सुद्धा मटणाचं अंगचं पाणी म्हणजे मिठाचं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण हे पाणी सुद्धा ओतूया आणि परत याच्यावरती आपल्याला गरम करायला पाणी ठेवायचं आहे.
ताटामध्ये गरम पाणी ना परत एकदा मटणामध्ये ओतून द्यायचं. 2-3 वेळा आपण ताटातलं जे पाणी आहे ना ते घातलेलं आहे. तर परत एकदा आपण हे पाणी ओतूया. आणि मटण आहे ना हे शिजले का बघूया आपण. बघा मस्त नळ्या बिळ्या आहेत. तर मटण शिजले का बघूया आपण. तर बघा पटकन मटण हे तुकडा झालेला आहे. बघा हे दाखवते, झालं ना मटण चांगलं शिजलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसिजर चालू करूया. तर इकडे बघा टोपामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. इकडे बघा भांड्यामध्ये मी ठेवलेलं आहे गरम पाणी आणि हा बासमतीचा तांदूळ, तर हा मी आता याच्यामध्ये घालणार आहे. बघा तांदूळ धुतलेला आहे मी स्वच्छ, आपल्याला फक्त येळून काढायचा आहे. या भाताला ना आपल्याला जास्त शिजवायचं नाही. जसं आपण बिर्याणी करायला कसा 70% तांदूळ शिजवतो, तर तसा आपल्याला 70% हा तांदूळ शिजवायचा आहे. तर चांगला भिजलेला आहे त्याच्यामुळे हा लगेचच शिजेल. तर तांदूळ बघू शकता तुम्ही आपला अजून थोडासा शिजायला पाहिजे.
गॅस करते बंद. आता हा तांदूळ थंड झाला ना, मग आपण काय करूया, गाळून काढूया. तर इकडे मी हा एक भांडं घेतले आणि याच्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि चाळणीवरती आता आपण काय करूया, हा भात जो आहे तो येळून काढूया. याच्यातली वाफ जाऊ दे, त्यासाठी आपण काय करूया, पसरूया भात जरा. तर भात जो आहे तो बघा आपला छान उमललेला आहे. आता इकडे ह्या मटणामध्ये आपण काय करूया, गरम मसाला घालूया आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना कट करून मी इकडे घातलेला आहे. आणि छान बघा कलर सुंदर आलेला आहे. आणि आता आपल्याला हा जो भात आहे ना, तर हा आपल्याला भात याच्यामध्ये ओतायचा आहे. तर हा जो भात आहे आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आपला अळणी भात जो आहे तो तयार आहे. इकडे थोडं याला आता काय काय उकळी यायला पाहिजे. तर पाहू शकता भरपूर मटणाने भरलेला आपला अळणी भात. बघा छान आपले जे पीस आहेत ते आहेत वरती इकडे. त्यासाठी आपल्याला थोडं लागणार आहे तेल. कांदा घालूया. बघा तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे.
बारीक कापलेला एक कांदा आहे. कांदा आपण छान परतून घेऊया. आपण काय करूया, कोथिंबीर, कोथिंबीरीचे देठ, पुदिना आणि कढीपत्ता, आलं, लसूण याची जी मगाशी पेस्ट बनवली होती ना, तर ती आपण काय करूया, एक चमचाभर घालूया. कारण आपण जो अळणी भात बनवलेला आहे तर त्या अळणी भाताबरोबर आपल्याला काहीतरी लागेल ना खायला. अळणी भाताबरोबर आपल्याला तोंडी लावण्यासाठी आपण छान इकडे सुखं जे मटण आहे तर ते बनवायचंय. हा मसाला शिजण्यासाठी आपण इकडे थोडंसं पाणी घालूया, म्हणजे आपलं वाटण आहे ना ते छान शिजलं जाईल आणि त्याला तेल सुटलं जाईल. अगदी खमंग घरभर अरोमा पसरलेला आहे. खूप सुंदर, अतिशय टेस्टी होणार आहे. तर आता आपण काय करूया, हे ते थोडंसं मटण जे आहे तर त्याचं आपण आता याच्यामध्ये घालूया.
आपण मगाशी मीठ जे आहे ना ते शिजताना घातलेलंच आहे, तर आता आपल्याला मीठ घालायची गरज नाहीये. आता आपण हा कांदा लसूण जो आहे ना तर त्याचा मसाला मी घातलेला आहे. तर मंडळी, आपलं जे सुकं आहे ते अगदी फडफडीत झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटद्वारे तुम्ही द्या. आणि आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालूया. अतिशय सुंदर आणि चटपटीत आपलं फडफडीत मटण झालेलं आहे. गॅस आपण अगदी बारीक करूया, म्हणजे तेल सुटेल आपल्या मटणाला. त्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही ग्रेव्ही आपण केलेलीच नाहीये, अगदी फडफडीत आपण सुकं मटण बनवलेलं आहे आपल्या भाताबरोबर खायला. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता, पाणी घालून तुम्ही ग्रेव्ही करू शकता. पण आपलं जे मटण आहे ना ते बघा अगदी फडफडीत असं झालेलं आहे, छान झालेलं आहे बघा. ग्रेव्ही जर पातळ असते तर हे पटकन पडलं असतं, तर बघा आपली घट्ट ग्रेव्ही आहे आणि एकदम फडफडीत झालेलं आहे. आपल्या आळणी भाताबरोबर हे असं फडफडीत मटण खायला मजा येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला आळणी मटण, आळणी भात आणि हे फडफडीत सुकं तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला व्हिडिओ मिस करता नाही येणार. तर मंडळी, सुकं पाहू शकता आपलं अगदी फडफडीत असं सुकं मटण, अतिशय सुंदर, अतिशय लज्जतदार, चरचरीत, चमचमीत, याच्यासाठी शब्दच नाहीयेत, अप्रतिम झालेलं आहे. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आजचा हा खास बेत खास मोरे साहेबांसाठी आहे. मंडळी, आज मोरे साहेबांसाठी केलेला बेत तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनेलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. लाईक करायला अजिबात विसरू नका.